माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यासमोरची आव्हानांची मालिका वाढत चालली आहे. एकीकडे सलग दोन लोकसभा निवडणुकांमध्ये पराभव, तर दुसरीकडे आपलेच एकेकाळचे सहकारी सदाभाऊ खोत यांच्याकडून जहरी टीका यातून मार्ग काढताना राजू शेट्टींची दमछाक होतीये. आता त्यांनी संघटनेची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय आणि खरं तर निर्धार व्यक्त केलेला आहे. राजू शेट्टी यांनी या निवडणुकीत युती किंवा आघाडी या दोन्हींपैकी एकाला पाठिंबा दिला असता तर कदाचित निकाल वेगळाही पाहायला मिळाला असता, पण त्यांना ठाम अशी भूमिका घेता आलेली नाही आणि त्याचाच परिणाम त्यांच्या पराभवात झाला. आता आपला शेतकऱ्यांसाठीचा लढा जो काही आहे तो ते अधिक तीव्र करणार आहेत. त्याचाच भाग म्हणून एक जुलैपासून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन यवतमाळमधल्या पुसद इथून केलं जाणार आहे. सर्वसामान्य जनता, शेतकऱ्यांचा त्यांना किती पाठिंबा मिळतो त्यावरच त्यांची पुढची राजकीय गणितं ही अवलंबून असणार आहेत. काय एकूणच त्यांच्यासमोर आव्हान आहेत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Hatkanangale मतदारसंघाचे खासदार राहिलेले राजू शेट्टी यांचा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पराभव झाला. दोन्ही वेळा शिवसेनेच्या धैर्यशील माने यांनी त्यांचा पराभव केला. त्याच धैर्यशील माने यांच्या आभार कार्यक्रमात माजी मंत्री आणि राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतले एकेकाळचे त्यांचे सहकारी आणि आता कट्टर विरोधक झालेले सदाभाऊ खोत यांनी त्यांच्यावरती जहरी टीका केलेली आहे. राजू शेट्टी शेतकऱ्यांसाठी नाही तर खासदारकीसाठी लढत होते. जयंत पाटील आणि बंटी पाटील यांना त्यांनी कागदावर लिहून दिलं होतं की मी तुमचा गुलाम राहणार आहे. तिकडे शेतकऱ्यांना सांगत होते की मी तुमच्यासाठी लढतोय, असा हल्लाबोल सदाभाऊ खोत यांनी राजू शेट्टी यांच्यावरती केला. आता त्यावर शेट्टी शांत कसे बसतील? कडकनाथ सारखे घोटाळे करून संसदेत जात नाही, खासदार होणं हा काय गुन्हा आहे काय? सर्वसामान्य जनतेचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी, ते सोडवण्यासाठी खासदार व्हायचं असतं. कोणाचे पाय धरत नाही. स्वतःच्या हिमतीवर सर्वसामान्यांचा विश्वास संपादन करून संसदेत जाण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना याचं वाईट वाटतं त्यांनीही संसदेत जाण्याचा प्रयत्न करावा. लोक ठरवतील कुणाला संसदेत पाठवायचं ते, असा पलटवार राजू शेट्टी यांनी सदाभाऊ खोत यांच्यावरती केलेला आहे. सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांची एकमेकांवरची टीका मागच्या अनेक वर्षांपासून सुरूच आहे. निवडणुकीच्या काळात तर या टीकेला अधिक धार येते. सदाभाऊ खोत सध्या महायुतीचा भाग आहेत, पण राजू शेट्टी मात्र कोणत्याही युती किंवा आघाडीमध्ये नाहीयेत. त्यामुळे त्यांच्यासमोर मोठी आव्हानं आहेत. त्यावरच एक नजर आता टाकूयात.
Raju Shetti हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आहेत. सुरुवातीला शरद जोशी यांच्या नेतृत्वाखालच्या शेतकरी संघटनेत ते होते, पण त्यांच्याशी मतभेद झाल्याच्या नंतर त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ते लढले, त्यात त्यांना यशही मिळालं. जिल्हा परिषद, शिरोळ विधानसभा तसंच हातकणंगले लोकसभा निवडणुकीत त्यांना यश मिळालं. पण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शेट्टींना पराभव स्वीकारावा लागला. मागच्या वेळी लाखभर मतांनी ते पराभूत झाले होते. यावेळी तर त्यांना अनामत रक्कमही वाचवणं शक्य झालं नाही. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे धैर्यशील माने यांनी पाच लाख वीस हजार मतं घेतली, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सत्यजित पाटील सरुडकर यांना पाच लाख सहा हजार मतं दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये मिळाली. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढत या ठिकाणी होणार हे जवळपास निश्चित झालेलं होतं. त्यात शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर राहतील अशी देखील शक्यता वर्तवली जात होती, पण अपेक्षेपेक्षा देखील त्यांना खूप कमी मतं मिळाली. किती मतं मिळाली तर फक्त एक लाख ऐंशी हजार इतकी. निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीनं राजू शेट्टींना तिकीट देण्याची तयारी दर्शवली होती, पण शिवसेनेच्या चिन्हावर लढण्याची अट घालण्यात आली होती. पण राजू शेट्टी त्याला तयार नव्हते. त्यांचा मानहानीकारक पराभव तर झालाच, पण त्यांच्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार देखील पराभूत झाला असं म्हटलं जातंय. त्यामुळे महाविकासच्या देखील रडारवर शेट्टी राहिले. पराभवानंतर माझं काही चुकलं का अशी सोशल मीडियावरती भावनिक अशी पोस्ट त्यांनी केली आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सरुडकर यांच्या पराभवासाठीच तुमची उमेदवारी जाणीवपूर्वक होती का अशी विचारणा करतायत. पराभवानंतर माझं काही चुकलं का अशी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट करणाऱ्या राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सरुडकर यांच्या पराभवासाठीच तुमची उमेदवारी जाणीवपूर्वक होती का अशी विचारणा करतायत. महाविकास आघाडीत वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचा समावेश करण्यासाठीचं वातावरण हे सकारात्मक होतं, पण या दोन्ही नेत्यांच्या मागण्या टोकाच्या आणि अवास्तव असल्यानं महाविकासमध्ये त्यांचा समावेश अखेरपर्यंत होऊ शकला नाही. महाविकास आघाडीसोबत राहिल्यास महाविकासला फायदा होईल, पण आपल्याही पदरात विजय पडेल हा समंजस विचार या दोन्ही नेत्यांच्या मनात आला नाही. त्यामुळे जसं वंचितचं अनेक ठिकाणी डिपॉझिट जप्त झालं तसं राजू शेट्टींचं देखील. आता या मानहानीकारक पराभवानंतर चिंतन केलं जाते.
राज्यव्यापी दौरा केल्याच्या नंतर शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील यांची भूमिका, त्यांचा रोख समजून घेतल्याच्या नंतर विधानसभा निवडणुकीची भूमिका ही स्पष्ट केली जाणार आहे राजू शेट्टी यांच्याकडून. स्वबळावर लढायचं की महायुती की महाविकास आघाडी याची निवड त्यांना करायची आहे. अर्थातच कोणासोबत गेल्यानं राजकीय लाभ होऊ शकतो याचा विचार गंभीरपणे राजू शेट्टी यांना करावा लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी लढणारी म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ओळख आहे, त्यामुळे ग्रामीण भागाशी संघटनेचा कनेक्ट अधिक आहे. शहरी भागातले मतदार मात्र दूर आहेत. या दोन्ही मतदारांशी योग्य समन्वय साधावा लागणार आहे, तरच स्वाभिमानीचा निभाव येत्या विधानसभा आणि आगामी सर्वच निवडणुकांमध्ये लागणार आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.